नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसत तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आजचा 20 जानेवारी रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तालुका जिल्हा धुळे. तर दर मंगळवारी हा बाजार भरतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि काही जाफराबादी जातीच्या ज्या मोठ्या म्हशी आहे, तर ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. बाजार वगैरे बघा मित्रांनो, खूप मोठा असा बाजार आहे. या बाजारामध्ये 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 3 लाख रुपये अशा मोठ्या मोठ्या महागड्या म्हशीसुद्धा बाजाराला आलेल्या असतात. आणि महाराष्ट्रात मित्रांनो जाफराबादी म्हशींसाठी हा धुळेचा हा बाजार खूप प्रसिद्ध असा आहे. तर बघा, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व रेंजच्या म्हशी दाखवणार आहोत. तुमची जशी रेंज असेल तशी तुम्हाला आपण एक एक म्हशी दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुलासा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि तुम्हाला काही दावणीच्या म्हशी पण सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आता बाजार बघू शकता तुम्ही.
राजस्थान है सेठ है ओरिजिनल. हाँ,
भैंस बोलते हैं इसको, भैंस राजस्थान.
तो राजस्थान बोलते हैं. हाँ, दूध का जंगल, दूध का जंगल है राजस्थान, दूध देने वाला जंगल है सेठ है. हाँ, 18 महीने.
तर म्हैस बघा मित्रांनो तुम्ही आता.
महाराज माल बिकता, माल क्वालिटी. हाँ, ये तो मोदी के राज में मिल जाएगा, मोदी के राज में. हाँ, ये मोदी के राज में मिल जाएगा, मोदी में. हाँ, हमको कम नहीं मिल रही भैंस देखो क्वालिटी. मैं नहीं बोलता, माल बोलता मेरा. हाँ, सिकोरी नहीं है, सिकोरी.
ए बड़ी भैंस की क्या बोले शेठ?
इसके 1.40.
1.40 बोलने की.
1.40 बोले.
बरोबर.
बोलो बोलो, बोलो, इधर आओ ना. क्वालिटी है माल की.
तर बघा मित्रांनो, याची 1.40 सांगायची किंमत आहे.
अरे 95 की मत मंगो, एक पास की मंगाई हो तुम्हारी नजर का 28 की.
ए, इसका बोलो ना, क्या बोल रहे इसका?
कौन सी का? एक बोलो दो बोलो.
हाँ, एक
बस तुम्हारे वास्ते 1.35, तुम्हारे वास्ते.
चलो फिर।
लेकिन बिकती इसी तो दो, माल है माल. बोलो तुम. नहीं नहीं नहीं, अरे 1.10 की घर में भी नहीं आओ, 1.10 की घर में भी नहीं आओ. तुम्हारे वास्ते बोल रही है. कपड़े कपड़ा कपड़े कपड़े.
अरे गलत नहीं मांग रहे.
तुम माल देखा, माल मैं नहीं बोलने का, माल बोलता मेरा. नांदेड़ वाले मंग रही थी नांदेड़.
हमारी बात को समझो, वो जान दो मंगने का और मरने का. ये हम क्या करें, डोके में घुसा रहे क्या?
बोल दिया तुम्हारे वास्ते 31. हाँ, माल बोलता माल भैया ने क्वालिटी देख के ले आओ.
तर हे जे व्यापारी आहेत मित्रांनो, हे रावेरकडचे.
जरा भैंस देख ले, एक से बढ़कर एक भैंस खड़ी है.
याचे 1.40 सांगायचे हे मोठी म्हशीची.
भैंस देखो भैंस, दीवार मारो.
एक नंबर
राजस्थान 18 लीटर.
18 लिटर.
18 18 हो गया, तुम बोलो सही.
आणि ही पण बघा तुम्ही, त्यांच्याच त्या म्हशी पण काही पुढून दाखवतो या म्हशी. आता या ज्या म्हशी आहेत 1.20, 1.10 अशा किमतीच्या आहेत.
जरा क्वालिटी देखो सेठ,
हे बघा, या थोड्या इकडच्या ज्या आहेत त्या कमी किमतीच्या आहेत, या कमी किमतीच्या आहेत. या थोड्या मोठ्या म्हशी आहे. हे बघा. नमस्कार भाऊ, किती म्हशी आज आपल्याकडं?
नमस्कार. 16-17 आहेत.
आज 16-17 म्हशी का आपल्याकडं?
हो.
बरोबर. कुठली खरेदी वगैरे आपली?
काटवरची.
काटेवाडची खरेदी आहे का? बरोबर. आता हे काही जनलेले का गाभणी कसे आहे?
ही एक जनलेली आहे, बाकी का पण आहेत.
तर बघा मित्रांनो, एक नंबरची जनलेली आहे.
ही पण आपलीच आहे.
हे पण आपली तोलावरची आहे का सर्व?
ही तोलवर आहे, ही जणेल आहे.
बरोबर. काय भाव कसा आहे म्हशींचा?
सगळ्या लाखच्या पुढेच आहे.
सर्व लाखच्या पुढं. खात्रीच्या म्हशी का गॅरंटीच्या का?
गॅरंटी माइंडसाठी गाभण व्हायची का राहणार.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी, गॅरंटी वगैरे राहणार आहे म्हशींची, की दूधवाले वगैरे राहील. हिची सडाची राहील गाभण म्हशींची. बरोबर. सर्व 1 लाखच्या पुढच्या किमतीच्या म्हशी. बरोबर बरोबर.
या सगळ्या आपल्याच आहेत.
काय म्हशी राहते आपल्याकडं?
गाव्या.
बरोबर. तर भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
8788301729.
तिकीचे राहणार आपण.
ठीक आहे.
तर बघा मित्रांनो, प्रत्येक म्हशीची किंमत 1 लाखच्या वरच्या किमतीच्या म्हशी आहेत. आता काही प्रत्येक व्हिडिओमध्ये काही किंमत सांगता येणार नाही. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास भाऊचा नंबर दिलेला आहे. मंगळवारचा बाजार असतो. हे बघा, हे पण जनलेली आहे. तर दूध किती देते तरी अंदाजे या म्हशी आपल्याकडच्या?
तरी एक टायमाला 7-8 लिटर, दोन टायमाचं 16-17 लिटर.
एका टायमाला 7 ते 8 लिटर, दोघं टायमाचं 16-17. बरोबर. एकदम मोठ्या म्हशी आहे, दोघं टायमाचं 16-17 लिटर. आणि आता बाकीच्या इकडचे सर्व जनलेले आहे. एखादीला 5 लिटर, 6 लिटर, 7 लिटर अशा दुधाच्या म्हशी आहे. बघा, किंमत 1 लाखच्या पुढच्या किमतीच्या म्हशी आहेत. हा मित्रांनो, एक नंबरची म्हैस जी आहे ही जनलेली म्हशी आहे. बघा, हायटेड म्हैस आहे, मोठी म्हशी. हे बघा कास वगैरे. हे बघा,
मला भेटले असेल का तिथं? 15,000 खर्च लागतो तिथं भेटले असेल का?
हे बघा, हे बाकीच्या तोलावरचे आहे. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला एकदम कमी किमतीच्या म्हशी दाखवतोय, जे आपल्याला कमीच करता की कमी किमतीच्या म्हशी. तर हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी कमी किमतीसाठी आहे, ज्यांचा बजेट जास्त नाही त्यांच्यासाठी आहे.
दादा बोले फेमस कर, दादा बोले फेमस कर.
बरोबर बरोबर.
भाऊ, किती म्हशी आहेत आज आपल्याकडं?
आता 6 देत भाऊ.
हां, आणि काय किमतीच्या म्हशी आपल्याकडं?
70, 75, 60, 65.
70, 75, 60, 65. बरोबर. एक नंबरची काय तोलावरची आहे का?
तोलावरची.
ती तोलावरची आहे. काय भाव आहे तिचा?
65,000.
तिचे 65 सांगायचे. तर बघा मित्रांनो, हिचे 65,000 सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल गावरांमध्ये. हे बघा, तोलवरची पहिला रोय. हे बघा, ही एक आहे.
तिचे 55.
हिचे 55, 7 महिन्याची. बरोबर. हिचे 90,000 रुपये. तर बघा मित्रांनो, एक आहे. या ज्या म्हशी आहेत या कमी किमतीच्या आहेत. हे बघा, ज्याचा बजेट कमी आहे खास करून आपण त्यांच्यासाठी म्हशी दाखवतोय, कारण कमी किमतीच्या पण म्हशी खरेदी करणारे असतात शेतकरी.
अरे एवढा दिल्यावर चालतं रे म्हशी घेतात तुम्ही.
भाऊ, आपला नंबर सांगा.
हा, 8329515727.
नंबर. गाव तुमचं?
चिचगाव दंडा.
चिसगाव दंडाण्याचे का? काय म्हशी राहते का आपल्याकडे?
कायम राहता, कायम.
कायम कायम. दर मंगळवारी इथं धावण असते आपली.
मंगळवार, रविवारी रविवारपासून माल उतरेल.
तर बघा मित्रांनो, रविवारपासून इथं म्हशी आलेल्या असतात आपल्या. बरोबर. तर बघा मित्रांनो, रविवारपासून म्हशी आलेल्या असतात इथं. कमी किमतीच्या म्हशी आहेत. ज्या कोणाला कमी किमतीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या. बघा, पूर्ण म्हशी त्यांचे 60, 65, 70 अशा रेंजचे आहेत. तर बघा मित्रांनो, आज आपण परत साजिद शेठ यांच्या दावणीला आलेलो आहे. तर आज पण त्यांच्याकडं 15-20 म्हशी आहेत. दूध की डेअरी आहे. तर त्यांच्या दावणीला कायम म्हशी असतात. तर बघा, आता तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याकडून म्हैस खरेदी करा मित्रांनो, व्यवस्थित चेक करून म्हशी खरेदी करत जा.
जन्म के इधर आजा.
बरोबर.
जन्म के दिन तनी 15 लीटर की गारंटी.
जन्म की तीन तानी 15 लीटर की गॅरंटी.
ताजी जनरली 15 लीटर की गारंटी लेकर.
ताजी जनेल.
ये भैंस को 14 लीटर कच्चा चीज चालू है.
अरे वा, 14 लीटर.
हाँ, चालू है. बोली पे देने की 12 की सिक्की.
बोली भी देने भी 12 लीटर की.
ये देख ले, रात लीला जनी ठीक है.
ये रात को देने चीकी.
ये पानी में 12 लीटर कच्चा दूध चालू है.
इसमें 12 लीटर की चालू है कच्चा.
इसमें 12 लीटर.
इसमें 12 कच्चा चालू है. बरोबर.
हाँ, आंचल की मेरी कसम लेके घर के दूध कितना है? 12 है, 10 के बोली. दूसरा पेट पाड़ी है.
दूसरे पेट में पड़ी.
सब भेजा दूसरे दूसरे तीसरे दूसरे तीसरे पेट में भेजा है.
दूसरे तिसरे पेट के पैसा.
आजकल वो क्या हो?
तर बघा मित्रांनो,
नहीं, जन्म जाए ढार बरोबर आहे. 12 लीटर 8 दिन नहीं जमे तो रविवार को भर जाओ.
बघा मित्रांनो, आज पण त्यांच्या दावणीला 15 ते 20 म्हशी आहेत. मागच्या बाजारी पण आपण
14-14, 15-15 लीटर दूध है.
<laughs> तर मागच्या बाजाराला पण आपण इथं तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवलेला होता. कोणत्याही व्यापाऱ्याकडून म्हशी खरेदी करा, व्यवस्थित चेक करूनच करा. बोली तर ती राहते, पण कसं आहे, समोर चेक करून घेतलेली म्हैस कधी चांगली. हे बघा.